पक्ष चोरला, नाव चोरलं, चिन्हही चोरलं. मग त्यांनी राष्ट्रवादी फोडली, मग काँग्रेस फोडली, आता मनसेही घेत आहेत. पण तरीही सकाळपासून संध्याकाळपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांना एकाच माणसाची भीती आहे आणि ते नाव आहे उद्धव साहेब ठाकरे. उद्धवजी ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यासाठी फिरतायत. साहेब, परवा एक शेतकरी असं म्हणाला की राजकारणातले हिंद केसरी म्हणून उद्धवजी ठाकरेंना मी मानतो. पक्ष चोरला, नाव चोरलं, चिन्हही चोरलं, पण तरीही उद्धवजी ठाकरे ठाम उभा राहिले. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. मग त्यांनी राष्ट्रवादी फोडली, मग काँग्रेस फोडली, आता मनसेही घेत आहेत. पण तरीही सकाळपासून संध्याकाळपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्यांना एकाच माणसाची भीती आहे आणि ते नाव आहे उद्धव साहेब ठाकरे. कारण सर्वसामान्य माणसाच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. साहेब, ही सांगलीची भूमी आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये गद्दारांच्या पायामध्ये खिळे ठोकणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पत्री सरकारची ही भूमिका आहे. इंग्रजांच्या विरोधात तुरुंग फोडून बाहेर पडणाऱ्या क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींची, वसंतदादा पाटलांची ही भूमी आहे. जीडी बापू लाडांची ही भूमी आहे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती एकायली, अशी संयुक्त महाराष्ट्रामध्ये छकडी लिहिणाऱ्या अण्णाभाऊ साठेंची ही भूमिका आहे. ही विष्णुदास भावेंची भूमी आहे. ही चिंतामणराव पटवर्धनांची भूमी आहे. कृषी औद्योगिक रचनेचा पाया महाराष्ट्राला घालून देणाऱ्या यशवंतराव चव्हाणांची ही भूमी आहे. सहकार क्षेत्र विस्तारणाऱ्या राजाराम बापू पाटलांची ही भूमिका आहे. शिक्षण क्षेत्रात क्रांती करणाऱ्या डॉक्टर पतंगराव कदमांची ही भूमी आहे. यांनी महाराष्ट्र घडवला. साहेब, त्या भूमीमध्ये नव्या परिवर्तनाचं रणशिंग फुंकण्यासाठी आज आपण इथं आहात. ही सगळी जनता क्रांतीच्या पाठीशी उभा राहणारी आहे. ही सगळी जनता क्रांतीसाठी उड्या घेणारी आहे. आपण साहेब आदेश द्या, सांगलीच्या माथ्यावर आपल्याला भगवाच फडकताना दिसेल, असा शब्द सांगली शिवसेनेच्या बाजूने आपल्याला देतो. काही दिवसापूर्वी कुस्तीच्या आखाड्यातला महाराष्ट्र केसरी राजकारणाच्या आखाड्यात आला. या राजकारणाच्या आखाड्यात ज्यांनी भल्या भल्यांना आसमान दाखवलं त्या उद्धवजी ठाकरेंच्या तालमीत तो दाखल झाला. त्यांनी मातीतली कुस्ती खेळली असेल, पण आता मातीतल्या माणसांसाठी कुस्ती खेळण्यासाठी तो सज्ज झालाय. ही कुस्ती साधी नाही, हुकुमशाहीच्या विरोधातली ही कुस्ती आहे. संविधानाच्या बचावासाठीची ही कुस्ती आहे. गेली 10 वर्ष निव्वळ पोकळ आश्वासनं आणि जाहिराती याच्याशिवाय सर्वसामान्य माणसाच्या हाताला काही पडलं नाही.